नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाविकास आघाडीचे दोन पक्ष फुटूनच तिथे महायुतीची सत्ता आणली. तिथे त्याच महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचे आधीच फुटलेले आमदार पुन्हा फोडण्यात कोणती कामगिरी म्हणायची? जे फुटलेले होते तेच पुन्हा फुटले इतकेच तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी नुकतेच निवडणुका पार पडल्या. उमेदवार निवडून येण्यासाठी लागणाऱ्या मतांची गणिते पाहिल्यास महायुतीने नऊ उमेदवार सहज जिंकून आणले. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसची मते या निवडणुकीतही फुटली. आता त्याचा फटका महाविकास आघाडीचे मंत्री पक्ष शेकापचे जयंत पाटील यांना बसला. तर साहजिकच शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे राजकीय चमत्कार घडल्यासारखे विजयी झाले. मात्र जयंत पाटील यांचा पराभव कसा झाला न झाला नसता तर याचं गणित राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी पुण्यात सांगितले. तर पवारांनी ही गणिते आखली म्हणजे नापास झालेल्या गणिताचा पेपरसारखी सोडले गेले. आणि पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बारा जुलै विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुका झाल्या. तर भाजपाचे पाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे दोन, अजित पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार रिंगणात उतरवले आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा एक आणि शेकापचे जयंत पाटील एक असूनही मिळून अकरा उमेदवारांचे गणिते जुळवले. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोधी होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु ऐनवेळी ठाकरेंच्या शिव शिवसेनेने मिलिंद नार्वेकर यांचं नाव रिंगणात उतरवले आणि निवडणुकीतही चौरस दिसायला मिळाली. तर लोकसभेतील विजयामुळे विश्वास वाढलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेने बारावा उमेदवार देण्याचा निर्णय घेतला. तर नार्वेकर यांना रिंगणात उतरवण्यामागेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा मोठा डाव होता. तर उद्धव ठाकरे यांचा खास मर्जीतील असलेल्या नार्वेकर हे सर्वपक्षीयांशी सुमधुर संबंध राखून आहेत. तर त्या मैत्रीचा उपयोग करत त्यांनी मते फोडून महायुतीला धक्का देण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यांचा तो प्रयत्न मात्र फसला गेला आणि त्यांचा फटका शेकापच्या जयंत पाटील यांना बसला. उलट महायुतीचे एकही मत फुटले नाही. त्यांनी दाखवलेल्या एकजुटी एकजुटीमुळे त्यांचे नऊ उमेदवार सहज जिंकून आले. मात्र महायुतीने काँग्रेसची मते फोडण्यात यश मिळवला. तर जयंत पाटील यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षाकडून एकमेव एकूण पासष्ट पासष्ट मते होते. तर एकूण येण्यासाठी तेवीस मते आवश्यक होते. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महा.